अय, कुठे गेलता दादा?
हा.
कुठे गेलता?
बाळाला गरमा लागलं होतं ना.
हां.
हा, इकडे काय उतरत?
चलत आला, चलत आलास का काय?
हा. नाही, फट्यावरून आलो तुला.
फाट्यावर ना वाहन नाही का भेटलं का?
पाणी जरा ये बाबा.
बरं झालं रे बाबा आणलं, बरं झालं.
हा.
कसलं गरमायले होते लेकराला.
हे काय नवस आणलंय म्हणून आणलं.
हा
सकाळ सकाळी जायचं गेलं मला. ऊन पण माणूस लागायला लागलाय.
हा
बाळ कोण आहे आहे का?
हा, इथं गरमायला मध्ये म्हणलं म्हणलं हवा लागते.
ताण लागली बा. या इकडं. आ. आग माय माय माय. काय आणलंय? हा, पाणी कुठं आहे?
पाणी त्या टक्के डेऱ्यात आहे ते.
अगं बाय माय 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 माय, मरणाचं लांबून आलं रे वाचत.
हे प्लास्टिकच आहे का? तसलं पत्र्याचं असतंय की जणू हे असलं हे.
कोणचं? ती ती प्लास्टिकचं दात आलंय.
हा, प्लास्टिकचं झालंय का?
हा हा.
तेव्हा तिकडं त्या बबलूला आलत तेव्हा हे असं ह्याच होतं की असं पत्र्याचं असलं मोठं होतं खोकं. हे बारकं आहे काय कूलर मग आहे का?
हम्म. ही काय ते महाग का थोडा का तीन हजार आणलंय की.
हा,
हम्म.
गॅरंटी असते का त्याची?
वर्षभर असते गॅरंटी.
बरं झालं
बरं झालं बाबा.
हे काय नवस आहे.
आणला. लय गरमायला होतं की आम्हाला.
हम्म.
मग काय त्याच्यामुळे तर आणलं की. पिल्लो,
बारक्या बाईला तर लय गरम आले माहिती, बाहेर टाकलंय हवाला.
हा पिल्लूला माझ्या तिच्यासाठीच आणलं या. कसले कर माझे पत्र्यानं मरणाचं. हा,
आईकड बघायली आई.
या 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 या. अय पिल्लो, तुझ्याकडे बघायचे. आई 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 या.
हम्म. ते लाल लाल गाऊन दिसते म्हणून बघते तिच्याकडे.
हा, पावडर हिला लावलंय का? लावलंय आता लावलंय काय?
हा, घाम येईल ती.
आताच लावलंय.
काय वाघ, मला जरा दम भरला की फट्यावरून आलो सहज.
जरा ऊन उतरून तर यायचं का मग उन्हाच्या करा तारा थोडं थांबायचं तिथंच थोडं झाडापाशी घेऊन.
ओ ओ,
अरे काय थांबायचं मला त्या फाट्यावरून वाहनच नाही आता
काय झालं मामाला? काय झालं लाला? काय
हा, वाहनच
उन्हाचं.
झालं? नको ग माललू,
वाहनच लागत नाही तेव्हा आपल्या इथं.
हा, ते या इकडे जोडू आपण.
नको ग माललू.
बरं. कुठं घरात ठेवायचं का?
अरे वा. हा, घरातच ठेवलो.
हा, आता इथं लाईट नाही की.
पाण्यावर आता गार होत आहे. मी तिथं बघितलंय काय ओलं झालं हे.
हा
मी तिथं हे करून बघितलंय, चालू करून बघितलंय आधी.
हा
हे काय करायचं, हे असं खाली ठेवायचं असं आणि ह्याच्यामध्ये असं ठेवायचं आणि ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि ही वरून बी वतलं जमतंय, खालून जातं या.
हा हा. त्याच्यात का वरी वाटावं लागतंय पाणी? हा.
आणि ते डबल पाणी ह्यातलं ह्याच्यात घेतंय.
होय.
आणि हे आहे चालूचं आणि ही पाणी पाणी गार करायचं असेल तर ही लावायचं,
अ अ अ अ
हा.
हे गार करायचं आहे इकडलं
अ अ
हा.
आणि हे चालू करायचं.
होय.
हा लांब पिन पण हा
गो माय, लावा लवकर लावा, गरमायले.
लावायचं की लगेच का?
हवा खाऊ द्या आम्हाला.
चला आहे आणि का ती
रडायला लेकरू.
राहिलं.
हा.
हम्म.
अ अ अगं माय माय माय
अगं माय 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 काढून ठेवलंय का तुम्ही इथं?
हम्म.
म्हणलं तर
हम्म.
पाणी आहे का?
मुती केली, मुती केली म्हणून
आणावं लागेल मग. आहे
आहे का?
रडायली.
आहे इथं बाथरूम मध्ये.
अच्छा. अ मुती केली.
मला असं गरमायला लागलंय पोरीला.
अ थांब.
हा कळशी भरून एक कळशी
आई,
हा आणा आणा आणा.
भरून आणा.
लंगोटी आण ग, मुती केली.
तू मुझको जी भर के प्यार. पाणी कचरा आहे का? हा नाही आई. साक्षी, हाय साक्षी, ये बाळाला घेऊन मधी ये आता.
अ, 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 अ. आले आले, लय गरमायले पोर माझ्या बाळ. आणला नाही का?
हा ना आई हे घेऊन पाणी. आणलं का पाणी? आणा.
वरच वतून हे वरी वतायचंय.
हा हा चला.
लय हाय ते पिल्लू.
हवा खाली सांडे लय गार हवा आणताय.
हम्म.
पाणी गेले मध्ये.
हम्म. खाली खोक्यात सास सासत काय पाणी?
हा बघायचं बस. इकडे आण बाळाला, आणा बाळाला, आण इकडे, आणा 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 आणा.
तर आज लय चांगली हवा यायली.
आई आणा की
आणि साक्षी आणि तर वर वर इथं लागते का हवा?
लागते. हा हा ठेवा त्याचं तोंड इकडे ठेवा, म्हणजे बाळाच्या नाकाला थोडा हवा नाही लागत.
लागत खरं यायली की इथं हे काय नाकाला नसते, नाका थोडा वार जायचा.
मग इकडे करा म्हणतोय का त्याच्यामुळं.
हे तर मुंडी करावं लागते मध्ये.
हा
आणि साक्षी आणून टाक बाळाला.
आणि काय आहे मोटरीचं?
हा
हो कुठं आहे बटन मोटरीचं?
आता काय सध्या
हा
मोटर चालू केली.
सध्या
आई थोडं चळ होत आहे काय की
पुरुष लागतंय की ह्याला. हा हात लावून नसतंय त्याला.
आणि असं इकडे करायचं.
सरक साक्षी थोडा बाळाला
हो पाणी बघ, हो किती पाणी येतंय. येते का हवा?
ये ये
हा आता कसं भारी वाटायला लागले.
हा ये.
बाळ बी बघायला.
आ पिल्लो, आई आई आई, बघा तुला काय आणलंय.
तो मुंडी उचली आहे तो डोक्याला हात लाव का आदर मुंडक उचलायले ती बाळ.
बघा कूलर आणलंय, कूलर.
बघ की आदर मानवारी उचलायले.
थोडं थोडं टाक तिथं, टाक पाणी टाकायचं. अहो काय मोठीच बघा इथं पाणी यायला लागलं. हे पाणी डबल खालचं वर वरच्या खाली पाणी होत हा. झालं का ओके? बघ लागायची गार हवा बाळाला आमच्या.
पोटावर आता मोकळी पोट अशी.
हा झोप आता, उघडं घेऊ नका.
आता आता ओ
रड नको, रड नको, रड नका. झालं का आता ओके?
ओ
काय झालंय काय झालंय हा काय झालंय बाईला?
खाली नका म्हणायली.
मांडीवर घ्या म्हणते ती आता सवय लागली तिला मांडी.
घ्या मग, घ्या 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 मग घ्या. चल झालं आता. मग जेवण आहे का?
खाली नको
ऐकी
हम्म घ्या मग.
बघ बघ कसं घेतलं गप बसलाय.
खाली नको म्हणते अशा.
बंद कर दोन्ही बटन.
म्हणजे हिरवाला पण
हा
आता बरोबर.
हा
थोडं हा तिला घेऊन बस.
हे पाणी आता जात का नाही खाली?
जाते आता पाणी खाली बाई आता.
आता आता आता
हा
थांबा की गार लागायलंय.
मग तिथं उभा राहायचं थोडं, तिकडं तोंड करून उभं राहायचं बाळा, तिकडं लावायचं नाही जास्त.
हो हा गार लागायलंय चांगलं.
लागायला गार? मला लागली भूक आता, सकाळपासून उपाशी आहे. त्याचं वजन बी काय साधा आहे की काय?
हा लोकांना तर वाटत मध्ये मोटर असते काय की मध्ये?
लोकांना होते दुसरे फायबरचे, पण लोकांना टिकतंय म्हणून लोकांना आणलंय.
हा हा
बघ लागली हवा. हा हा तसं. अय पिल्ला, अय I I I I I I I I I या वाघ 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 या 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 या. आ माझी माय, माझी माय.
तेव्हा सुद्धा नव्हतं आपल्याला कलर बरोबर आहे का तर नादानं आणलंय.
हा हा बाळाच्या नादानं आणलंय आमच्या बाळासाठी आणलंय, बाळासाठी काय?
हा
हा कसं लागायला गार गार. आहा गार गार.
केस उडाले बाळाचे सगळे.
चला झालं आता, बाद झालं, बहुत झालं, बहुत झालं. तिथं तिथं गारापाशी तिथं उभा करायचं. संध्याकाळी आता गरम नाही होत, पत्र्याच्या घरात काय नाही. हा जाऊ आता मी बाहेर.
हो हो जावा.
आता फॅन तर लावायची गरज नाही वाटतं.
आता गरम वापायचं आपण नाही काय.